Maharashtra Navnirman Sena, Vadgaon शहर. वडगाव शहरातील माता भगिनींना मानाचा मुजरा. वडगाव शहरामध्ये प्रथमच एक आगळा वेगळा उपक्रम, मोफत गॅस शेगडी सर्व्हिसिंग म्हणजेच तपासणी. आहो ताई, आहो माई, आहे का कोणी घरात? मोफत गॅस शेगडी सर्व्हिसिंग आली दारात. आपले वडगाव शहर अध्यक्ष सन्माननीय श्री रुपेश भाऊ म्हाळसकर यांच्या संकल्पनेतून साकारलेला व त्याचप्रमाणे आमच्या माता भगिनींच्या सुरक्षतेची जबाबदारी पार पाडत असताना त्यांच्यासाठी छोटीशी जनजागृती करण्याचा एक छोटासा प्रयत्न. आली आली हो मनसे दारी, घेऊन मोफत शेगडी तपासणी घरी, बसवी आळा स्फोटाला, करून घ्या तपासणी शेगडीला. घाबरू नका ताई, आजपासून महाराष्ट्र नवनिर्माण सेना जनजागृती करणार आहे, पत्रकं वाटणार आहे, जनतेला जागं करणार आहे. सौजन्य मावळगड जनसंपर्क कार्यालय व सर्व वडगाव शहर मनसे पदाधिकारी व कार्यकर्ते. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचा मी, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्राचा मी, महाराष्ट्र माझा, मला कुणाच्या बाची भीती. हे बोलतोय मनसेचा सेनापती, हे बोलतोय मनसेचा सेनापती. महाराष्ट्राचा मी, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्राचा मी, महाराष्ट्र माझा, मला कुणाच्या बाची भीती. बोलतोय मनसेचा सेनापती, हे बोलतोय मनसेचा सेनापती.
बोलतोय मनसेचा सेनापती, हे बोलतोय मनसेचा सेनापती.
लाना है वो राज के जो मानुस को सुख दे सारा, वो जो सबकी प्यास बुझा दे, लाएंगे वो धारा हम। जिनका नहीं सहारा कोई, उनको देंगे सहारा। कब से अंधेरे जिन्हें है घेरे, देंगे उन्हें उजियारा हम। हमने देखा है जो सपना, उसको सच्चा हो जाना है। दिल से गाए रे, मन से आए रे, दिल से गाए रे.